तर अशा प्रकारे हा चल मालमत्तेचा फॉर्म आहे. यामध्ये चल मालमत्ता म्हणजे जंगम मालमत्ता, ज्यामध्ये रोकड, बँक बॅलन्स, विमा पॉलिसी, PFची रक्कम, जडजवाहर, चांदी व मौल्यवान धातू, रत्ने, इतर व इतर जंगम मालमत्ता संपादन केली असल्यास त्याचे मूल्य व किंमत हे सर्व वर्णनासह ज्याच्या नावावर आहे तर त्याच्या माहितीसह या फॉर्ममध्ये द्यायचं आहे. खूप सोपे असे फॉर्म आहे. फक्त जेवढा काही आपल्या नावावर असेल किंवा पती किंवा वडिलाच्या नावावर असेल त्याची माहिती ते आपल्याला द्यायची आहे. काळजीपूर्वक भरायचं आहे. शेवटी सांगणार आहे की हा फॉर्म का भरून घेतला जातात. वर नमूद केलेली माहिती माझ्या व संपूर्ण माहितीप्रमाणे विश्वासप्रमाणे संपूर्ण सत्य व बिनचूक आहे असं प्रमाणपत्र देऊन खाली सही करायची आहे, ज्यामध्ये सही, नाव, पदनाम आणि दिनांक भरायचा आहे. जसं की आपण अचल फॉर्मचं भरलं होतं, सर्व फॉर्मला असंच भरायचं आहे सेम. त्यानंतर प्रपत्र क्रमांक 3, यामध्ये दायित्वाचं विवरण आहे. दायित्व म्हणजे देणी, कर्ज, त्या कर्मचाऱ्याकडे किती कर्ज आहे याची माहिती आपल्याला आपल्या कार्यालयास द्यायची आहे, शासनास द्यायची आहे. ज्यामध्ये 6 कॉलम आहे. यामध्ये अनुक्रमांक आहे सुरुवातीला, त्यानंतर रक्कम आहे, धनकोचा नाव व पत्ता आहे, त्यानंतर स्थायित्वाचा पत्करल्याचा दिनांक आहे आणि व्यवहार तपशील आहे. समजा एखाद्या कर्मचाऱ्याने ICICI बँककडून पुण्यामध्ये फ्लॅट घेतला असेल 30 लाखाचा, 20 लाखाचा, तर इथं रक्कम द्यायची आहे 20 लाख आणि धनकोचं नाव द्यायचं ICICI bank. समजा पुणे शाखेतून घेतले असेल तर तिथं द्यायचं आहे ICICI bank Kothrud Pune, म्हणजे जिथे कोणती ब्रँच असेल, इतरसुद्धा ब्रँच असू शकते. आणि दायित्व पत्करल्याचा दिनांक म्हणजे ज्या तारखेस ते कर्ज घेतलं आहे, समजा 2024 साली घेतलं असेल तर त्याचा दिनांक लिहायचा आहे आणि व्यवहाराचा तपशील द्यायचा आहे की कशासाठी घेतलं आहे, तर फ्लॅट खरेदीसाठी हे कर्ज घेतलेलं आहे, एकूण 20 वर्षासाठी आहे, असं इथं विवरणामध्ये मेन्शन करायचं आहे. इतरही काही देणी असतील, समजा आपली पतसंस्था आहे, कार्यालयीन पतसंस्था, त्याच्याकडून समजा आपण कर्ज घेतलं असेल किंवा पर्सनल लोन असेल, त्याचीसुद्धा माहिती आपल्याला इथे द्यायची आहे. अशा प्रकारे हे विवरण 1 व 2 आणि 3 आहेत. यामध्ये कोणाला काही समज नसेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि हा फॉर्म भरून का द्यायचा आहे, तर शासकीय कर्मचाऱ्याकडे नियुक्ती होताना किती प्रॉपर्टी होती आणि त्याच्या सेवा कालावधीमध्ये एकूण किती प्रॉपर्टी वाढत गेली याची माहिती शासनाकडे जमा असते या माध्यमातून. आणि हे पूर्ण गोपनीय असतं, एका गोपनीय फॉर्ममध्ये हे शासनास जमा केलं जातं, त्यामुळे ही माहिती पूर्णतः गोपनीय राहते, याला कोणीही पाहत नाही. त्यामुळे सर्वांनी ही अचूक माहिती भरा, कुठेही चुकवू नका. आणि खाली शेवटी हे प्रमाणपत्र दिलेलं असून सही, नाव, पदनाम आणि दिनांक आहे, अशी ही माहिती आपणाला भरायची आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.